मंडळी, जगातील सर्वात उंच पूल जम्मू आणि काश्मीरमध्ये तयार करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगातील सर्वात उंच असलेल्या चिनाब या पुलाचं शुक्रवारी म्हणजे 6 जून रोजी उद्घाटन केलं आहे. हा रेल्वे पूल तयार झाल्यामुळे तो भारताच्या विकासातील एक महत्त्वाचा क्षण मानला जातो. खरं तर वैशिष्ट्यपूर्ण अशा बांधकामामुळे चिनाब नदीवर या पुलाचं बांधकाम करणं सर्वात मोठं आव्हान मानला जातो. चिनाब पूल हा जम्मू आणि काश्मीरमधील उधमपूर, श्रीनगर, बारामुल्ला रेल्वे लिंकचा एक महत्त्वाचा भाग मानला जातो. काश्मीर खोरे आणि उर्वरित भारतादरम्यान हवामान रेल्वे कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. चिनाब पूल हा चिनाब नदीच्या पात्रापासून 359 किलोमीटर म्हणजेच 1178 फूट उंचीचा पण आहे, जो पॅरिसच्या आयफेल टॉवरपेक्षा 35 मीटर उंच आहे. या प्रदेशाच्या ठिकाणी भूप्रदेशामुळे पुलाचे बांधकाम हे एक मोठं आव्हानच होतं. सलग 17 वर्ष माधवी या प्रकल्पाशी निगडीत प्रमुख अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. मग आता या माधवी लता आहेत तरी कोण, ज्यांच्यामुळे हा पूल शक्य झाला असं मानलं जातं? आता पाहूया माधवी लता आहेत तरी कोण. माधवी लता यांनी भारतीय तंत्रज्ञान संस्था IIT Madras इथून भूतंत्रज्ञान अभियांत्रिकमध्ये PhD केला आहे. 2004मध्ये माधवी IIT Guwahati येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत होत्या. IISc मध्ये सामील होणाऱ्या माधवी लता ह्या पहिल्याच महिला आहेत. या पूल उभारणीमध्ये लता यांचं 17 वर्षांचं महत्त्वाचं योगदान आहे. IISc Indian institute of सायन्समध्ये त्यावेळी महिलाकरिता स्वतंत्र प्रसाधनगृह मिळावं यासाठी माधवी यांना संघर्ष करायला लागला होता. त्यावेळी त्या विभागात केवळ पुरुष कर्मचारी असल्यामुळे महिलांसाठी वेगळी शौचालय नव्हती, फक्त पुरुषांसाठीच शौचालय होती. भूतंत्रज्ञान अभियांत्रिक इमारतीत महिलांसाठी शौचालय मिळण्यासाठी मला खरोखर संघर्ष करावा लागला, असे IIScच्या त्यांच्या वेबसाईटवर लता यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे म्हटलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी चिनाब पुलाचे उद्घाटन केल्यानंतर लगेचच IISc कडून एक्सर लता यांचे कौतुक करण्यात आले. पंतप्रधान मोदी यांनी उद्घाटन केलेल्या चिनाब पुलात प्राध्यापक माधवी लता आणि त्यांच्या टीमच्या योगदानाचा आम्हाला अभिमान वाटला आहे, असं त्यांनी सांगितलं. टीमने उताराची स्थिरता, पायाची रचना आणि बांधकाम, उतार स्थिरीकरण प्रणाली रचना, संभाव्य धोक्याचे तोंड देण्यासाठी रॉक अँकर यासारख्या महत्त्वपूर्ण गोष्टीवर काम केलं. त्यामुळे आम्हाला या टीमचा अभिमान वाटतो, असं वक्तव्य मोदींनी स्पष्ट केलं. आता पाहूया चिनाब पूल बांधण्यासाठी माधवी लता यांची भूमिका काय होती. बंगळुरूच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स म्हणजेच IIC मधील सिव्हिल इंजिनिअरिंग विभागात प्राध्यापक जी माधव लता यांनी चिनाब पूल प्रकरणावर भूतंत्रज्ञान सल्लागार म्हणून 17 वर्ष काम केले. रॉक इंजिनिअरिंगमधील तज्ज्ञ असलेल्या लता यांना उत्तर रेल्वे चिनाब पूल प्रकल्प कंत्राटदार अफकॉन्स यांनी उत्तर स्थिरीकरण आणि पुलाच्या पायावर सल्ला देण्यासाठी नियुक्त केले होते. हा पूल 220 किलोमीटर प्रतितास वेगापेक्षा जास्त येणाऱ्या वाऱ्यासह अतिशय कठोर नैसर्गिक परिस्थितींनाही तोंड देऊ शकेल याची खात्री देखील करण्यात आली होती. 120 वर्षाच्या आयुष्यमानासह चिनाब पूल 260 किलोमीटर प्रतितास प्रचंड वेगाने वाहणारे वारे, टोकाचं तापमान, भूकंप तसंच पाण्याची पातळी वाढणे यासारख्या गंभीर संकटाचा हा पूल सामना करू शकेल.
चिनाब पुलाचे डिझाईन आणि बांधकाम अफकॉन्स इन्फ्रास्ट्रक्चर, दक्षिण कोरिया स्थित Ultra Construction and Engineering Company आणि VASL India यांच्या संयुक्त उपक्रमाने करण्यात आले. डेक्कन हेराल्डशी बोलताना लता म्हणाल्या, उतार स्थिरीकरण आणि पाया यासाठी IIC सल्लागार होती, तर स्टील आर्च बनवण्यात परदेशी कंपन्यांचा सहभाग होता. पुलांचे नियोजन 2005 मध्ये सुरू झाले होते आणि 2022 मध्ये पूर्ण वेगवान गाड्यासह चाचणी घेण्यात आली. जेव्हा ते काम पूर्ण झाले, पुलाच्या आधार नसलेल्या स्टील कमानीची लांबी सुमारे अर्धा किलोमीटरच आहे. ती डाव्या आणि उजव्या बाजूच्या खांबावर उत्तरावर 8 खांबांसह टोकलेली आहे.